This is Channels Television's breaking news.
Bhusawal तालुक्यातील दीपनगरमधील अल्पवयीन युवतीवर सेफ्टी अधिकाऱ्याने लिफ्टमध्ये अत्याचार केल्याची घटना उघडकीस आल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की, दीपनगरमधील औष्णिक विद्युत केंद्रात कार्यरत असणारे सेफ्टी अधिकारी ज्या इमारतीमध्ये वास्तव्याला आहे, त्याच इमारतीमधील अल्पवयीन युवतीवर मागील आठवड्यात सेफ्टी अधिकाऱ्याने लिफ्टमध्येच अत्याचार केल्याची घटना दिनांक वीस एप्रिल रोजी उघडकीस आली आहे. सदरील घटनेसंदर्भात पीडित युवतीच्या वडिलांनी औष्णिक विद्युत केंद्राचे मुख्य कार्यालयाकडे बांद्रा येथे तक्रार अर्ज केल्याची माहिती सूत्रांकडून प्राप्त झाली आहे. या संदर्भात औष्णिक विद्युत केंद्राचे मुख्य अभियंता यांच्याशी संपर्क साधला असता सदरील घटनेतील पीडित युवतीवर अत्याचार करणाऱ्या सेफ्टी अधिकाऱ्यास निलंबित करून चंद्रपूर येथे बदली करण्यात आल्याचे मुख्य अभियंता मोहन आव्हाड यांनी दिनांक वीस एप्रिल रोजी सांगितले. दीपनगरमधील एका अल्पवयीन युवतीवर मागील आठवड्यात अत्याचार झाल्यासंदर्भात उपविभागीय पोलीस अधिकारी कृष्णात पिंगळे यांना विचारणा केली असता बातमी कानावर आली होती. मात्र गुन्हा दाखल करण्यासाठी एकही व्यक्ती अद्यापपर्यंत समोर आलेला नाही. ब्युरो रिपोर्ट, लोक बातमीदार.